मुळशी पॅटर्न सरसेनापती हंबीरराव आणि देऊळ बंद सारखे दमदार चित्रपट देणारे दिग्दर्शक आणि अभिनेते प्रवीण तरडे नुकतेच मिरज येथील महात्मा गांधी पोलीस ठाण्यात खास सदिच्छा भेटीसाठी दाखल झाले पोलीस उपाधीक्षक प्रणील गिरडा आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रवीण तरडे यांचं स्वागत केलंय या भेटीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी प्रवीण तरडे यांनी मिरज पोलीस दलाच्या कामाची मनापासून प्रशंसा केली ते म्हणाले मी माझ्या चित्रपटात कधीही व्यसनाचं प्रदर्शन करत नाही आणि अंमली पदार्थांवर सर्वाधिक कारवाया करणाऱ्या महात्मा गांधी पोलीस ठाण्यात आल्यावर मला फार अभिमान वाटतो त्यांनी सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामाचंही कौतुक केले आणि समाजाला व्यसनमुक्त करण्यासाठी पोलीस करत असलेल्या प्रयत्नांना मोठा हातभार लावला या भेटीत सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने आणि चित्रपट निर्माते सागर पाठकही उपस्थित होते तरडे यांनी व्यसनमुक्तीबाबत कार्यक्रम आयोजित करण्याचा सुतोवाच करत असा कार्यक्रम झाला तर मी पुन्हा मिरजेला नक्की येईल असं सांगत सकारात्मक संदेश दिला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी जन्मलेले प्रवीण विठ्ठल तरडे हे अभिनेते दिग्दर्शक आणि पटकथालेखक म्हणून ओळखले जातात देऊळबंदा मोशी पॅटर्न आणि सरसेनापती हंबीरराव यांसारख्या चित्रपटांनी त्यांचं नाव प्रेक्षकांच्या मनात कोरलं मिरज पोलीस ठाण्याची ही भेट आणि तरडे यांचे प्रेरणादायी शब्द समाजाला सकारात्मक दिशा देणारे आहेत अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा नमस्कार मंडळी मी प्रवीण विठ्ठल तरडे आज मी एका अशा पोलीस चौकीत आलेलो आहे महात्मा गांधी पोलीस चौकी सांगली व्यसनमुक्ती हा सगळ्यात मोठा तरुणाईला महाराष्ट्रासमोरचा देशासमोरचा भेडसावणारा प्रश्न आहे तुम्ही माझ्या चित्रपटांमधून तर मी करतो मी स्वतः हा कॉलेज काळापासून व्यसनमुक्तीचं काम करत व्यसन आलेलो आहे व्यसनमुक्ती अभियान आम्ही आमच्या उद्गार नाट्यसंस्थेतर्फे राबवतो स्वतः निर्व्यसनी आहेच त्यामुळं अशी माणसं हे समाजातले आदर्श आहेत आणि या पोलीस चौकीच्या सर्व स्टाफ म्हणजे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की अंमली पदार्थ रोखण्याच्या मोहिमेत तुमच्या पोलीस चौकीने जे केलीत आणि इतक्या मोठमोठ्या कारवाया केल्यात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे साहजिकच माझ्याही कुठल्या चित्रपटात मी शक्यतो कुठल्याही व्यसनाचा सीन घेत नाही अगदी फक्त धर्मवीर चित्रपट सोडला तर कारण ती बायोपिक होती त्यामुळे हिरोच्या हातात तुम्हाला ते दिसलं पण शक्यतो नाही म्हणजे नाही कारण व्यसनमुक्तीचं काम करणं इतक्या या डायनेमिक ऑफिसरचं जसं काम आहे या महात्मा गांधी पोलीस चौकीवरच्या अधिकाऱ्यांचं शिपायांचं जसं काम आहे तसंच आपल्या सगळ्यांचं पण आहे त्यामुळे व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या या सगळ्या लोकांचे मी अभिनंदन करतो पोलीस अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि या चौकीचा आदर्श सर्वत्र घ्यावा आणि व्यसनमुक्ती किंवा व्यसनांच्या विरुद्ध अंमली पदार्थांच्या विरुद्ध अशीच कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो त्यामुळे चला सांगलीत आमच्या विज्ञान माने सागर पाठक दोघांनी आणलं होतं खरं नोकरी महामेळाव्यासाठी मी उद्या येतोय त्यात आपले पालकमंत्री खूप सुंदर आहेत त्यांनीही अशा विषयांसाठी खूप काम केलंय त्यामुळे चला व्यसनमुक्ती चळवळ जी या अधिकाऱ्यांनी उभी केलेली आहे त्याला आपण हातभार लावूया आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊया कारण या राज्यातला देशातला तरुण जर व्यसनमुक्त असेल तरच राष्ट्र बलशाली आणि बलदंड होईल यू बेटर अंडरस्टँड युअर कंट्री वेन युअर यूथ इज बिल्डर तर <laughs> ते बिल्डर ठेवण्याचं काम हे अधिकारी पर्सनॅलिटी पण बघा म्हणजे त्याच्यावरून कळेल ओके okay? त्यामुळे चला मित्रांनो आपण असंच चांगलं काम करूया त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांकडे पाहिल्यावर मुळशी पॅटर्न मधला तो जो माझा डायलॉग आहे तो म्हणजे मागे घ्यावा असं मला वाटतं <laughs> तर चला या तुमच्या कार्याला माझ्याकडून माझ्या चित्रपटाच्या टीमकडून आमच्या विज्ञानकडून सागर सागर कडून सगळ्यांकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा धन्यवाद अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा